प्रशासनाला अजिबात वेळ लागणार नाही. या तिन्ही कंपन्या जे सरकारी अस्तित्व आज दिसतंय ते अजिबात राहणार नाही, हे मी आपल्याला ठासून सांगतो. म्हणून सगळ्यांनी काळाप्रमाणे जागृत राहणं गरजेचं आहे. टीबीसीबीचा विषय आहे, त्या टीबीसीबीच्या बाबतीमध्ये ट्रान्समिशनच्या बोललं पाहिजे. दोनशे कोटीच्या वरती सगळे प्रोजेक्ट हे आता टेंडर सिस्टीमने भांडवलदारांना द्यायचा विषय. मी रिस्ट्रक्चरिंगवर नंतर येणार आहे, आधी हे विषय होऊ द्या. टीबीसीबीच्या माध्यमातून ज्या हालचाल चालू झालेली आहे त्याच्यासाठी आता ट्रान्समिशन कंपनीमध्ये टीबीसीबी नावाचं एक डिपार्टमेंट चालू झालं आहे. माहिती आहे ना सगळ्यांना? ट्रान्समिशन टीबीसीबी नावाचं आता एक स्वतंत्र सेल म्हणा, स्वतंत्र डिपार्टमेंट चालू झालं. आता तिथं काय केलंय, ज्या जागा निर्माण करतायत त्या जागा मग काय केलं पाहिजे, नवीन एम्पियर आला पाहिजे त्या ठिकाणी, नवीन पोस्ट क्रिएट व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी क्लास थ्री आणि क्लास फोरच्या पाच पोस्ट कमी करून ती पोस्ट घेतली. लक्षात घ्या, धोका म्हणजे काय चाललंय प्रशासनाचं. त्या टीबीसीबीला बी आपला विरोध काय, आपलं असं म्हणणं आहे आज साठ टक्क्या फंडिंग केली पाहिजे, पण ते करायची तयारी नाही. काल परवा जेव्हा सहा तारखेला श्रीमती आभा शुक्ला यांच्यासोबत चर्चा झाली, त्यांनी त्याच्यामध्ये खंत केली व्यक्त किंवा ठीक आहे आपण एवढा पैसा उभा करू शकत नाही आणि ते काही खाजगीकरणाचं मॉडेल नाही आहे, ते जॉईंट व्हेंचरद्वारे किंवा पीपी तत्वावर आपण, पण एक लक्षात घ्या, तीस वर्ष तीस वर्षानंतर ते ट्रान्समिशन कंपनीला परत तो प्रोजेक्ट सगळा होणार. म्हणजे जे काही आज प्रायव्हेट कंपनी खर्च करतील, सार्वजनिक उभारतील, ते तीस वर्षानंतर त्या आपल्या मालकीच्या होणार बा ट्रान्समिशन कंपनीच्या. हे शक्य आहे का मित्रांनो? लक्षात घ्या. आज आपल्या समोर हायड्रो पॉवर स्टेशनचा विषय समोर आलेला आहे.
त्यांनी कव्हर केलेले आहेत. एक दोन मुद्दे आहेत मित्र आणि आपल्याला हा जो काम आहे, हे जे आपला संप आहे, आपण तीन दिवस अटळ असा केलेला आहे. या ठिकाणी मी असं नमूद करू इच्छितो की हे जे काही समांतर वीज समांतर वीज वाहि समांतर धोरण या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न जे करत आहे त्याला ते एकदम बेकायदेशीर आहे हे असं आमचं म्हणणं आहे. कारण घटनेचे कलम चौदा आणि पंधरा नुसार जे विधेयक दुरुस्ती आजपर्यंत पेंडिंग आहे, अजून संसदेत ते विधेयक पारित झालेलं नसतानाही ते समांतर परवाना या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न हे मॅनेजमेंट करत आहे आणि ते बेकायदेशीर आहे. या समांतर वीज परवाना म्हणजे ही आणि रिस्ट्रक्चरिंग हे या खाज खाजगीकरणाची एक नांदी आहे. या रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून समांतर वीज परवान्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करणं हे या मॅनेजमेंटचं धोरण आहे. राहिलेला मुद्दा एक असा आहे मित्र, सात मे दोन हजार एकवीस रोजी जे महाराष्ट्र जे जजमेंट झालं, ज्यामध्ये ज्यानुसार मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या अनुशेषाचा मुद्दा होता की त्यामध्ये सुधारणा करून या ठिकाणी त्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळावं ही मागणी या कृती समितीमार्फत आपण मागणी केलेली होती. ती सुद्धा या मुजोर प्रशासनानं धुडकावून लावलेली आहे की आपण त्या जे मिनिट्स ऑफ मीटिंग याच्यामध्ये आपण पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये की ते न्यायप्रविष्ट असा दाखवलेला आहे. वास्तविक पाहता हे प्रकरण न्यायप्रविष्ट नसून त्याचं जजमेंट ऑलरेडी आलेलं आहे, परंतु सुधारणा करायची नाही आणि लागूही करायचं नाही. माझे सर्व कर्मचारी जे की इतर संघटना सुद्धा आहेत त्यांना का या अनुशेषाचा लाभ घ्यायचा नाही, परंतु हे मुजोर प्रशासन ना आपलं कुठली गोष्ट ऐकतंय, ना मागासवर्गीयांचं ऐकतंय, ना कुठल्या कुठल्याही संघटनेच्या कुठल्याही प्र मागणीला प्रतिसाद देते. म्हणून आपण हा संप केला म्हणण्यापेक्षा आपल्यावर लादला. कृती समितीचा मित्र.
या वीज उद्योगामध्ये खाजगीकरणाला आमचा विरोध आहे. ते टप्प्याटप्प्याने शासन मागच्या दरवाज्यातनं म्हणा किंवा समांतर वीज पुरवठ्याच्या संदर्भाने म्हणा, हायड्रो पॉवर स्टेशनचं त्या ठिकाणी टेंडरिंग म्हणा किंवा पारेषणचं पी व्ही सी बी प्रकल्पाद्वारे खाजगीकरण म्हणा, अशा वेगवेगळ्या माध्यमातले खाजगीकरण आमच्या या वीज उद्योगावर घातलेलं आहे. याला आमचा विरोध आहे. आमचं असं म्हणणं आहे की या वीज उद्योगाला या सर्व कर्मचाऱ्यांनी रक्ताचं पाणी करून एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं आहे आणि हे इन्फ्रास्ट्रक्चर उभं केल्यानंतर या देशाच्या, या महाराष्ट्राच्या विकासामध्ये या वीज उद्योगाचा फार मोठा हातभार आहे. आज आपण पाहतोय महाराष्ट्र एक नंबरला सातत्याने प्रगती करतोय. या डिस्ट्रीब्युशन कंपनी, पारेषण कंपनी, निर्मिती कंपनी आमचे या वीज क्षेत्रातील जे काही कंपन्या आहेत पूर्ण भारतातल्या, त्याच्यामध्ये एक एक नंबरला आज एक नंबर अवॉर्ड आपण त्या ठिकाणी घेतोय. आणि असं असताना शास शासन भांडवलदारांच्या या ठिकाणी मागणीनुसार, जोरानुसार आज या वीज उद्योगाचं खाली करताना दिसताना दिसत असल्यामुळे आज आमचा आमचा त्याला विरोध. दुसरा विषय, या रिस्ट्रक्चरिंगच्या बाबतीमध्ये वितरण कंपनीची डिस्ट्रीब्युशन कंपनी त्या ठिकाणी एक रिस्ट्रक्चरिंगचं नवीन मॉड्यूल, पुनर्रचनेचं नवीन मॉड्यूल या वितरण कंपनीने आणून घातले. आमचा रिस्ट्रक्चरिंगला विरोध नाही आहे, आमचा या पुनर्रचनेला सुद्धा विरोध नाही आहे, परंतु ते होत असताना कुठेही कर्मचाऱ्यांची संख्या कमी झाली नाही पाहिजे. या ठिकाणी जी भौगोलिक परिस्थिती आहे त्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करून नवीन सेक्शन कार्यालय, नवीन उपविभाग त्या ठिकाणी निर्माण झाले पाहिजे, अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. सोबतच जे दोन हजार दहामध्ये आमचा एक स्टाफ सेटअप तयार झाला एन पी आर एकोणतीस, या एन पी आर एकोणतीस प्रमाणे या सँक्शन पोस्टला कुठे धक्का लागला नाही पाहिजे. जे दोन हजार दहा पासून तर आज आपण विचार करतोय की दोन हजार पंचवीस पंधरा वर्ष झाले, या पंधरा वर्षामध्ये जवळपास अठ्ठावन्न ते साठ लाख नवीन कंझ्युमर या ठिकाणी वाढले आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे आहेत, जे आमचे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ट्रान्सफॉर्मर असतील, आमचे लाईन्स असतील, आमचे ऑफिसेस असतील, हे सुद्धा दीड पटीने वाढले आहेत. मग त्याच्या अनुषंगाने कंझ्युमर नॉर्मप्रमाणे, व्हेरिएबल नॉर्मप्रमाणे आमची कर्मचाऱ्यांची संख्या तर वाढली पाहिजे. ते नाही होत ना, ती कमी करण्याचा घाट प्रशासन करते, त्याला आमचा विरोध आहे.
सर, याच्यामध्ये किती संघटना सहभागी झाल्या?
याच्यामध्ये या महाराष्ट्रातील वीज उद्योगातल्या सर्वात टॉप बलाढ्य अशा संघटना या ठिकाणी सात संघटना सहभागी आहेत.
अच्छा, पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका पहिल्यापासून की चर्चेतून सगळे विषय सुटले पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, कारण सगळ्या गोष्टीच्या माध्यमे चर्चा आहे. चर्चेच्या द्वारे आपले प्रश्न सुटले पाहिजे. ते सुटत नसल्यामुळे आम्ही वारंवार प्रशासनाकडे विनंती करतोय, पत्र देतोय, पण ते होत नसल्यामुळे शेवटी आम्हाला संपाचा हत्यार त्या ठिकाणी उपसावं लागलं. ते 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 आमच्यावर लादलेलं आहे आणि संप आम्ही करावा अशी आमची काही अजिबात इच्छा नव्हती, किंवा कोणाला ग्राहकांना वेठीस धरावं अजिबात नाही, किंवा ग्राहकांचा वीज सप्लाय त्या ठिकाणी जावा असं सुद्धा आमचं त्या ठिकाणी म्हणणं नाही. परंतु मॅनेजमेंट, प्रशासन, सरकार वारंवार पत्र देऊन सुद्धा चर्चा करायला तयार नाही आणि म्हणून आज आम्ही ते संपाचा हत्यार उपसलं. जर एकतर्फी रिस्ट्रक्चरिंग आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केला, एकतर्फी पुनर्रचना आमच्यावर लादण्याचा प्रकार केला, खाजगीकरण धोरण रद्द केलं नाही तर निश्चितपणे हे आंदोलन बेमुदत स्वरूपात जाऊ शकतं. हे हे या ठिकाणी
सर, संपाचा काही परिणाम वीज पुरवठ्यावर झाला का?
एक एक लक्षात घ्या, ज्या जबाबदार संघटना आहेत त्या सात संघटना, तुम्ही सरकारला हे विचारू शकता प्रश्न, पण ज्या जबाबदार सात संघटना आहेत त्यांची अजिबात इच्छा नाही की वीज पुरवठ्यावर पुढे परिणाम व्हावा. हे सतत तीन दिवस आम्ही संपात जरी असलो तर सगळं सुरळीत राहावं अशी आमची कामगार संघटना म्हणून, म्हणजे ते कोलॅप्स व्हावं, बंद पडावं असं अजिबात नाही आहे. ते सरकारला तुम्ही तो प्रश्न विचारावा की कुठं काही काही ठिकाणी काही वीज पुरवठा बंद झाला आहे का. निश्चित अशा परिस्थितीमध्ये थोडाफार परिणाम त्या ठिकाणी होत असतो. एवढंच.
चालेल, धन्यवाद सर. आपलं नाव?
माझं नाव अरुण पिवळ, महामंत्री, महाराष्ट्र वीज कामगार महासंघ आणि या सात संघटना कृती समितीचा समन्वय.